येथील शाळेचे उपक्रम, ही आपली मेहनत, हे सगळे केलं वर्क आणि सर्व शिक्षकांचा ध्येयवेडेपणा खऱ्या अर्थानं वाखाणण्याजोगा आहे. विद्यार्थी जर स्वतःच शिकायला तयार होत असतील तर त्या शिक्षणाच्या व्याख्येतच जसं शिकायला प्रवृत्त करणे जी शिक्षणाची व्याख्या आहे ती खरं तर इथं आपोआप बदलली असं मला हरकत नाही. विद्यार्थी स्वतःच शिकायला तयार आहे, स्वतः शिकतो आहे, म्हणजे ते शिक्षकाची देखील गरज नाही, इतकी तयारी स्वतः विद्यार्थी करतो आहे. हे खरंच वाखाणण्याजोगं आहे, आनंद वाटणार आहे आणि खरंच आम्हाला आनंद वाटला सर. सगळ्याच ठिकाणी खरंच हे घडलं तर या ठिकाणी पवळे सरांनी घेतलेली मेहनत, यांच्या टीमने घेतलेली मेहनत आम्हाला प्रेरणा देणारी ठरली.
पवळे सरांचे विशेष आभार.
आनंद वाटला. शुभेच्छा सर्वांसाठी.
आईवडिलांना सांगता का नाही? आणि शाळेतली अडचण सांगायची म्हणजे बुरांडे सर असतील, उबाळे सर असतील, सुडके सर असतील, सांगतो का नाही तुम्ही? की असंच आम्ही शाळा शिकत असताना आम्हाला एक छोटी अडचण पडली होती. आम्हाला वाटलं तर डॉक्टर आहेत, प्राध्यापक आहेत, आपण कसं बोलावं असं वाटून गेलं सहज मनात. आणि मग या अडचण सहज आमच्या सर व्यंकटराव कदम यांना सांगितलं, सर असं असं आहे अडचण. आपण घरी बोलतो ना, लहान भावाला बोलतो ना, तशीच अडचण एका मिनिटात इकडं फोन ठेवल्याबरोबर दुसऱ्या मिनिटात माझी अडचण सुटली. अशा ह्या सोज्वळ आणि चांगल्या पर्सनॅलिटी असलेल्या, व्यक्तिमत्व असलेल्या माणसाने आपल्या शाळेत येणं आपलं मोठं भाग्य आहे. यांच्यासाठी आपण एक वेळेस नाशिक क्लॅप करायचा. आणि मी त्यांना विनंती करतो, आपण जसं वय वाढलं तसं पुस्तकाकडे जाणं नकोसं वाटतं, परंतु वय वाढलं तरी अजून थोडं पुस्तकाकडे जावं वाटलं केवळ या टीममुळं, या टीममुळं. आणि म्हणून मी सरला विनंती करतो, आमच्या लहान मुलांना आणखीन थोडा इंटरेस्ट ठेवा अभ्यासामध्ये. आणि या चलबुर्गा गावातून किमान आता बोलल्याप्रमाणे प्रणाली काय म्हणाली आता, तिच्यासाठी टाळ्या वाजवा. आता एकटीच प्रणाली नाही बरं का, विद्या परिहार आहे आपली, आहे का? विद्या परिहार आहे, श्रेया सर्वदे. आणि ही या बॅचमधली ही मुलगी, त्यांनी काय सांगितलं की मला लाल दिव्याच्या गाडीत बसायचे. अशीच लाल दिव्याची गाडी आपल्या रांगेत लागावी अशी, बरं का, एका पाठोपाठ रांगा लागाव्यात. या अगोदर शुभाली परिहार ही मुलगी आपल्या इथं आहे झालेली आहे की नाही, झाले ना, आपण सत्कार केला होता. तसंच या पिढीमध्ये सुद्धा लेकरं घडावेत असंच मार्गदर्शन सरांनी करावं अशी विनंती करतो. आदरणीय डॉक्टर कदम सर.
साहित्य सगळ्यांच्या कृतीने अभिवादन. मंचावर विराजमान शाळेचे मुख्याध्यापक बुरांडे सर, माझे प्राचार्य सन्मानी पाटील सर, मित्र कडले सर, पवळे सर, इतर सर्व शाळेची टीम आणि आपण सर्व विद्यार्थी, चिमुकले बंधू आणि भगिनी. तसं सर भरपूर काही बोललेले आहेत, मी जास्त अधिकचं बोलणार नाही. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन की बाबा, आता जे तुमचं वय आहे, त्या या वयामध्ये तुम्हाला करायचं आहे काय हे जर ठरवायचं असेल तर मला माझ्याकडल्या गोष्टी, सरांच्या एवढ्या गोष्टी वाचल्या मी रोज येणाऱ्या, माझ्याकडे असा खजिना तयार झालेला गोष्टीचा. आणि सर तुम्हाला नेमकं कुठून आणून देतात, मला आश्चर्य वाटतंय.
Thank you sir.
तर या वयामध्ये तुम्ही काय करायचं आहे, तुमची शिक्षक कंपनी तुम्हाला सांगते, थोडं मोबाईलपासून दूर राहा, हातात पडेल ते वाचा. हेच नाही, जे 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 हातात पडेल ते ते वाचा, मन लावून वाचा, व्यवस्थित समजून घ्या, ते काय सांगितलं आहे ते बघा, त्याच्यावर थोडा विचार करा. जर वाटलं तर एकमेकांशी तुम्ही चर्चा करा, जे वाचलं त्याच्यावर. आल्यावर शाळेमध्ये शिक्षकांशी चर्चा करा, मी हे वाचलं घरी, मला समजा घरी एखादी किराणा दुकानातून एखादी पेपर आलं असेल बांधून एखादी वस्तू, तो हाती पडू द्या, ते वाचा, पण थोडं मोबाईलपासून दूर राहा. वाचणं अतिशय आवश्यक आहे. जसं वाचाल तर वाचाल म्हणतात बघा तसं. आणि मोबाईलचे जे दुष्परिणाम आहेत ते डोळ्यावर किंवा मेंदूवर होणारे दुष्परिणाम आहेत, त्याच्यामुळे त्याच्यापासून दूर राहा. चांगली वस्तू आहे ती पण आपला वापरता येणार नाही किंवा ते आत्ता आपल्या या वयामध्ये ते आपल्यासाठी कामाची ठरणार नाही, कारण डोळ्याचे विकार, मेंदूचे विकार हे त्यातून अधिकचे होत असले आपल्याला बघायला मिळतात. पण हे वाचताना तुम्ही फक्त वाचून सोडून देऊ नका, तर त्याच्यावर थोडा विचार करा, इतरांशी शेअर करा, इतरांशी तुम्ही त्याच्यावर हे करा. खूप हसा, खूप मजा घ्या, खूप आनंद घ्या. आणि मला थोडं गंमत अशी वाटली हे सगळं बघितल्यानंतर सरांचं. फक्त सरांच्या कथा वगैरे मी ऐकत होतो, वाचत होतो मोबाईलवरच्या. हे ध्येय वेड्या माणसाशिवाय होत नाही. आणि मला ते 700 शब्द किंवा तेवढे वाक्य तयार करणं हे कमालीचंच आहे. मला जमणार नाही, मी करतो म्हणलं तरी मला ते जमणार नाही. आणि हे ध्येय वेड्या माणसाकडून घडू शकतं. आपली टीम छान आहे. तुम्ही खरं तर नशिबवान आहात की तुम्हाला एवढं काही या ठिकाणी एकत्र सर्व काही मिळतं. हे सगळं वातावरण आहे, हे सगळे तयार केलेली टीम, त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो, आपला देखील शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.